जे सिव्हिल सोसायटी आहे ते आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने सीसीटीव्ही फुटेज द्यायला नकार दिलेला आहे, म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं ईव्हीएम उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल. आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता, हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण चाललोय.
पुन्हा बॅलेटवरच निवडणुका व्हाव्या असं वाटतंय का मग पुन्हा?
अ, वायकरांच्या नातेवाईकांकडे ईव्हीएम अनलॉक करण्याचं सिस्टीम होती, ईव्हीएम हँडल केलं गेलंय का, टॅम्पर्ड केलं गेलंय का त्याच्यामध्ये?
बघा, असं म्हटलं जातं once a cheater always a cheater, तसं once a fraudster always a fraudster.
Rahul गांधींनी देखील या संदर्भात
बॅलेटवरच मग निवडणुका
Rahul गांधीजींनी देखील ट्विट केलेलं आहे.
ट्विट केलं आणि स्क्रुटनी होत नाही कुठेतरी ईव्हीएम संदर्भात.
नाही, मुळात तुम्ही बघा ना, सीसीटीव्ही फुटेजेस द्यायला नकार दिलेला आहे, म्हणजे पारदर्शकता जी पाहिजे ती निवडणुकीपासून पाहिजे, तेच देत नाहीयेत.
मग बॅलेटवर निवडणुका घेतल्या जाव्या या मुद्द्यावर.
ह्याच्यावर तर आम्ही ठाम आहोतच. आणि तरी देखील बघा, हे सगळं करून लोकांचा तुम्ही राग बघा, या केंद्र सरकार किती होता, भाजपवर किती होता.
खोटं जे काही दिशाभूल करण्याचं जे काही प्रयत्न चालू आहे त्या ठिकाणी पोलीस त्याचं स्पष्टीकरण देतील आणि जी वस्तुस्थिती वेगळी आहे, हे गिरे तो भी टांग उपर अशातला हा भाग आहे. अरे तुमच्या एवढ्या जागा जिंकल्या तुम्ही, तेव्हा ईव्हीएम वर संशय घेतला नाही, फक्त वा-, Ravindra Waikar यांच्या ईव्हीएम वर संशय घेता, म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्या ठिकाणी खोटं लोकांमध्ये पसरवण्याचं काम करताय. हे खोटं बोला पण रेटून बोला हे जास्त काळ चालणार नाही. Ravindra Waikar यांना तिथल्या जनतेने निवडून दिलेला आहे आणि त्यांचा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे.